लढा रे तू, लढा रे तू.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी पवन चांदूरकर, शेतकरी पुत्र कृषी एजन्सी हिवरखेड तर्फे आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण माहिती पाहणार आहोत पनामा विल्ट म्हणजेच फ्युजारियम ऑक्झिस्पोरम या बुरशीविषयी. हा रोग आता सध्या आपल्याकडे मोठ्या प्रमाणात सुरू झालेला दिसत आहे. काही काही शेतकऱ्याचे फोन येत आहेत की एकदम झाडं कोसळून पडत आहेत. आतमध्ये जर पाहिलं आपण तर बुंदा हा काळा पडलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, ही बुरशी मातीद्वारे प्रसारित होते. हा एक मातीतला रोग आहे. तो फ्युजारियम ऑक्झिस्पोरम या बुरशीद्वारे होतो. आपल्याकडे त्याला काजळी असे सुद्धा म्हणतात. तर हा रोग नेमका कंट्रोल कसा करायचा? शेतकरी बंधूंनो, हा रोग जर आपण आधी कंट्रोल केला तर ते खूप चांगलं असतं. तर त्यासाठी आपण ड्रीपद्वारे ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस या जीवाणूंचं, या दोन बुरशांचं अप्लिकेशन जर केलं तर तो रोग वेळीच आपल्याला कंट्रोल झालेला दिसतो किंवा येतच नाही. आणि जर रोग आता आलेलाच असेल तर त्याच्यावर एक उपाय म्हणजे आपण क्रिस्टल कंपनीचे बाविस्टीन म्हणजेच एक कार्बेन्डाझिम जे आहे ते औषध हजारी 500 ग्रॅम ड्रीपद्वारे सोडू शकतो किंवा इतर कोणत्याही चांगल्या कंपनीचं कार्बेन्डाझिम घेऊन आपण ते ड्रीपद्वारे हजारी 500 ग्रॅम सोडू शकतो. त्याच्यामुळे चांगल्या प्रमाणात याला कंट्रोल मिळेल. धन्यवाद.